कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांचा विधिमंडळातील जंगली रमी खेळतानाचा व्हिडिओ आमदार रोहित पवार यांनी सोशल मीडियावर व्हायरल केल्यानंतर कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात विरोधक चांगलेच आक्रमक झाले. धुळ्यातील शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं शहरातील झाशी राणी चौकात शिवसेनेच्या वतीनं मुख्य चौकात पत्त्यांचा डाव मांडून माणिकराव कोकाटे यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करण्यात आलाय. तसेच माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा नाही तर त्यांची पक्षातूनच हकालपट्टी करा अशी जोरदार मागणी ठाकरे सेनेच्या वतीनं करण्यात आली आहे.
महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, पण सगळे मंत्र्यांनी आणि सगळ्यांनी लाच सोडलेली आहे. हा, गृह राज्यमंत्र्याचे डान्स बार चालतात. हा, कृषी मंत्री शेतकऱ्यांची थट्टा करतो, रोजचे शेतकरी आत्महत्या करतायत, शेतकऱ्यांना देशोधडीला घेण्याचं काम करतो आणि तो पवित्र सभागृहामध्ये रमी खेळतो. या माणिकराव कोकाटे, त्याचं नाव कोकाटे, त्याचं त्याच्या बापाने माणिक काय ठेवलं, याचं नाव दगड धोंडे ठेवायला पाहिजे होतं. सट्टा मंत्री येतो, कृषी मंत्री ते सट्टा मंत्री येतो, त्याची तात्काळ हकालपट्टी करावी अशी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने आमची मागणी धुळे जिल्ह्याच्या वतीने. धन्यवाद. पत्ते खेळतोय आम्ही, त्यांनी आता आम्हाला खेळायला लावलंय माणिकराव कोकाटेने.